माहूर येथील जंगलात सोमवारी सकाळी पेटलेला वनवा मंगळवारच्या सायंकाळपर्यंत विझविण्यात वनविभागाला यश आले नाही. त्यामुळे वनसंपत्तीची प्रचंड हानी झाली आहे. काही दिवसापूर्वी माहूर वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाने वनवा लागू नये म्हणून आग नियंत्रण रेखा आखल्याचा मोठा गवगवा केला होता. त्याला काही दिवस लोटत नाही तो श्री रेणुका माता मंदिराच्या पायथ्याशी मोठा वनवा पेटला होता. त्यावेळी पथकासह नगरपंचायतीचे अग्निशामक वाहन वेळीच पोहोचल्याने मोठा अनर्थ टळला होता. 15 मार्च रोजी मंगळवारी the power of मीडियाचे विभाग प्रमुख वसंत कपाटे, तालुकाध्यक्ष नंदकुमार जोशी व अन्य सदस्यांनी माहिती घेण्याच्या उद्देशाने वन कार्यालयाला भेट दिली असता तिथे कुणीही जबाबदार अधिकारी भेटला नाही. कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदामुळे दरवर्षी उन्हाळ्यात वनवा लागून वनसंपत्तीची मोठी हानी होत असल्याचे वास्तव लक्षात घेऊन वन विभागाने योग्य उपाययोजना करणे गरजेचे आहे.
वनविभागाच्या कार्यालयामध्ये आम्ही पत्रकारांची चमू या ठिकाणी दाखल झाली आणि या बीटमध्ये वनवा लागलेला आहे आणि तो वनवा 2 दिवसापासून सतत सुरूच आहे. अद्याप तो वनवा विझलेला नाही. त्या संदर्भात इथे एखादी अधिकारी किंवा ऑफिस रिप्रेझेंटेटिव्ह जो कोणी असेल त्याला चौकशी करण्यासाठी इथं आलो असता कोणीही जबाबदार व्यक्ती या ठिकाणी उपस्थित नाही. सीताराम म्हणून एक कर्मचारी फक्त या ठिकाणी उपस्थित आहे. तर ऑफिससाठी एखादा जबाबदार माणूस या ठिकाणी ठेवणं हे गरजेचं आहे, हे मात्र या ठिकाणी निश्चित आहे.
मी तालुका प्रतिनिधी दैनिक एकमत माहूर. माहूर वन विभाग येथे माहूरची पत्रकार टीम आली असता दुपारी 3च्या दरम्यान येथे कोणतीही जबाबदार व्यक्ती हजर नव्हती आणि माहूर वन विभागाच्या जंगलामध्ये बीटला जे कर्मचारी नेमलेले आहेत ते कर्मचारीसुद्धा इथं हजर नव्हते. RFO हजर नव्हते. फक्त एक कर्मचारी इथं हजर असून त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली असून साहेब कुठं गेलेत, RFO इथं नाहीत आणि बीटला आग लागलेली आहे. आग कशामुळे लागली याची वारंवार माहिती पत्रकार चमूंना देण्याचा प्रयत्न केला, परंतु भ्रमणध्वनी त्यांचा अनरिचेबल येत असल्यामुळे, भ्रमणध्वनी अनरिचेबल येत असल्यामुळे माहिती त्यांपर्यंत पोहोचली किंवा नाही याचीसुद्धा माहिती नाही. परंतु आग 2 दिवसापासून धुमसत आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे. याआधी 8 दिवसाआधीसुद्धा रेणुकादेवी संस्थान येथे गडपायथ्याशी आग लागली होती आणि त्या आगीत फार मोठं नुकसान वेळेवर अग्निशमन दल आणि गावातील नागरिक पोहोचल्यामुळे टळला होता. यापूर्वीसुद्धा 2 घटना 1996ला 20 दुकाने जवळपास जळून खाक झाली होती. त्या संदर्भातच आज माहूरची टीम त्यांना योग्य ती खबरदारी घेण्यासाठी RFO माहूरला खबरदारी घेण्यासाठी सांगण्यासाठी इथं पोहोचली असता इथं कोणीही जबाबदार व्यक्ती, कोणीही जबाबदार कर्मचारी, अधिकारी हजर नाही. त्यामुळे आग आणखी धुमसली आणि उन्हाळ्याच्या दिवसात एखादी गंभीर घटना घडली त्या जबाबदार कोण असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत असून संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी व वरिष्ठांनी या गोष्टीची गंभीर दखल घेणे या निमित्ताने गरजेचे झालेले आहे.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपिल बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.